नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
नवलाख उंब्रे मावळ तालुक्यातील इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटातील नवलाख उंब्रे परिसरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेघाताई भागवत यांच्या भेटीगाठींचा दौरा सुरू असून त्यांना गावोगावी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. नवलाख उंब्रे गावात झालेल्या भेटीगाठींमध्ये वडीलधारी मंडळी, माता भगिनींनी मेघाताईंचे मनपूर्वक स्वागत केले. आम्ही सर्वजण तुमच्या मागे ठामपणे उभे आहोत, तुम्हाला ताकद देऊ असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. या प्रेमळ प्रतिसादामुळे मेघाताई स्वतः भावूक झाल्या आणि म्हणाल्या, जनतेचं हे प्रेम आणि विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. या ऊर्जा आणि आशीर्वादाच्या बळावर मी अधिक जोमाने काम करीन. गावागावात महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांकडून मिळणारा हा वाढता प्रतिसाद पाहता आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत मेघाताई भागवत यांच्यासाठी एक सकारात्मक आणि उत्साही वातावरण निर्माण होत असल्याचे राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. निवडणुकीच्या तयारीत ज्या ज्या पद्धतीने जनतेच्या मनात घर करत आहेत, त्यावरून इंदोरी वराळे गटात यंदा त्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.